डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून माझ्या दोन शब्दांची सुरुवात करतो. सर्वप्रथम मंचवर उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र व येत्या 25 ते 30 वर्षापासून जीवाला जीव देणारा समोर बसलेला माझा परिवार, या सर्वांना मी यांचा आभार मानतो की इतकं प्रेम या सर्वांनी आम्हाला दिलंय. चौधरी परिवाराची ताकद, चौधरी परिवाराचा हा परिवारच आहे. एक शेर सांगतो, कुछ लोग है, कुछ लोग है जो मुझे गिराने में लगे हैं, सुबह शाम मेरा चिराग बुझाने में लगे हैं, उनसे कह दो कतरा नहीं समंदर हूं मैं, डूब गए जो मुझे डुबाने में लगे हैं. मित्रांनो, 35 ते 40 वर्षापासून आम्ही या राजकारणात आहे. वयाच्या 16व्या वर्षापासून शिवसेनेचा शाखा अध्यक्ष म्हणून कामाची सुरुवात केली होती. शिवसेनेचा शहर अध्यक्ष झालो. भाऊसोबत जुडला असताना लहान भाऊ म्हणून भाऊंची आयुष्यात साथ सोडली नाही आणि आयुष्यात मरेपर्यंत संतोष भाऊची साथ आम्ही कोणताच परिवार सोडणार नाही. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहित असेल, या भुसावळ शहराच्या राजकारणाच्या संदर्भात, या रावेर लोकसभेच्या संदर्भात 836 गाव या रावेर लोकसभेमध्ये आहे. जेव्हापासनं संतोष भाऊ पहिल्या मिटिंगला गेले, त्या मिटिंगमध्ये संतोष भाऊ बसले आणि त्या मिटिंगमध्ये संतोष भाऊची इच्छा न होती लोकसभा लढायची. चर्चा सुरू होती की लोकसभेच्या संदर्भात चर्चा चाललेली आहे आणि तिथं हे उभे राहत आहेत, ते उभे राहत आहेत का अशी चर्चा झाली आणि पवार साहेबांनी विचारलं, संतोष तू का लढत नाहीये? आणि तिथं संतोष भाऊने म्हटलं, साहेब जर तुम्ही आशीर्वाद देत असाल तर मी मैदानात यायला तयार आहे. आणि तिथूनच संतोष भाऊने बाजूला येऊन फोन लावला की अशी अशी चर्चा आहे. म्हटलं भाऊ, मी बच्चू भाऊशी बोललोय, मी तुमच्या पाठीशी आहे, आपण कामाला लागू. 836 खेड्यांमध्ये भाऊचा फोन आला आणि बूथ रचना सुरू झाली. बूथची रचना सुद्धा आमची झालेली होती. बूथ रचनेची सुरुवात केली. तालुका अध्यक्ष आहे, आम्ही बूथ रचना केलेली आहे. त्या दिवसावर भाऊने फोन केला आणि महत्वाकांक्षा जागृत झाली.
महत्वाकांक्षा जागृत झाली की भाऊ आता राजकारणात भाऊ लढायला तयार झाले आणि जशी आमची झाली तशीच या सर्वसाधारण कार्यकर्ते झाली, तळागाळातल्या माणसाची झाली, गरीबातला गरीब माणसाची झाली. पंचरच्या दुकानावरती जेव्हा तो माणूस पंचरचं काम करत असतो आणि भाऊचं नाव चालू असतं, तो असं करतो, भाऊचं तिकीट आता काय झालं. ही वस्तुस्थिती सांगतो या गावातली. गरीबातला गरीब माणूस भाऊमध्ये जीव टाकत होता. सर्वांना वाटत होतं की आमचा भाऊ आता खासदार बनेल, पण एक रणनीती आखण्यात आली. रणनीती म्हणजे त्याला कूटनीती म्हटलं जाईल आणि कूटनीती आखण्यात तुम्हाला माहिती आहे माहेर आहे, एक जण माहीर आहे. मुक्ताईनगर असं आहे की 35 वर्ष 40 वर्ष झाले मी बघतोय, आम्ही त्रास भोगलेला आहे, आम्ही हद्दपाराच्या नोटिसा दिलेल्या आहेत. जे गाव आम्ही या विकास केला या गावामध्ये, या गावातून आम्हाला बाहेर काढून टाकण्यात आलंय. इतकं कूटनीती या मुक्ताईनगरमधून रचण्यात आलेली आहे आणि तो कूटनीती रचणाराच अडचणीत आला होता मागच्या काळात. त्यांनी कूटनीती रचली, आमच्या पुरा परिवाराला त्रास दिला. पण मित्रांनो, तुमचा चेहरा, तुमच्या चेहऱ्यावरचा तेज आणि तुमचा हसरा चेहरा पाहून आमचं बी हृदय भरून येतं आणि आमच्या चेहऱ्यावरचं तेज तुम्ही आहे. जो म्हणतात ना चौधरींवरती एवढे फिरल्यावर कसे दिसतात, कसं ह्या तेज तुम्ही आहे. तुमच्यामुळे आमच्या चेहऱ्यावरचं तेज असते, नाही तर आम्ही काय, एकटा मनुष्य शून्य आहे, तुमच्याशिवाय आम्ही काहीच नाही कार्यकर्त्यांशिवाय. आणि आज भाऊ जरा मी पण भाऊ तुम्ही भैयूने सांगितलं की आम्ही 5 भाऊ आणि आपण 2 आहे आणि लगेच सांगितलं भैयाने की हा सर्व परिवार आहे, एकटे संतोष भाऊचा परिवार म्हणजे त्यांचे मुलं नाही आहे, एक कार्यकर्ते सुद्धा परिवार आहे. 35-40 वर्ष या कार्यकर्त्यांना सोबत झाले, त्रास भोगावा लागतो, त्रास दिला जातो. काही काही लोक तर असे आहेत की ज्यांना दही खाऊ घालून सांगितलं की जा तू उद्या नगराध्यक्ष बनणार आहे, तो पण धोका देतो. पॅन्ट टेलरची हे शिवत होता तो 120 रुपये शिलाई ते पॅन्ट शिवत होता, 120 रुपये शिलाई घेत होता, त्याला एकदा जागेवरती पाठवलं संतोष चौधरीने. अनिल चौधरी जे नाव आहे हे अनिल चौधरीमुळे नाही, संतोष चौधरीमुळे अनिल चौधरी आहे. याच्यामुळे जितके कार्यकर्ते होते याचे जातात, याचे भैयू बोलला की हे संतोषाने हे किरकोळ आहे. जेव्हा आम्ही मैदानात उतरू, हा परिवार असा आहे जीवाला जीव देणारा परिवार आणि त्याच्या बरोबरचा परिवार आहे तोही जीवाला जीव देणारा परिवार जोडलेला या 40 वर्षामध्ये. वयाच्या 15-16व्या वर्षी जो मित्र जोडलेला आहे तो 40-40 वर्ष आमच्या सोबत राहिलेला आहे. आणि आम्ही कूटनीतीचं राजकारण कधी करत नाही, आम्ही घोडा मैदान असतो, आम्ही मैदानात सैनिक जसा लढतो त्याच पद्धतीने आम्ही मैदानात उतरतो, आम्ही कूटनीती रचत नाही.
आमच्या रक्तात कूटनीतीचा पद्धत नाही आहे. मित्रांनो, ही भावना याच्यासाठी सांगतोय की गेले 35-40 वर्ष हे सगळे पत्रकार असतील, हे माझ्यासोबतचे मित्र आहेत, माझे जिवलग मित्रांचा परिवार एवढा मोठा या जिल्ह्यामध्ये कमवलेला आहे, लोकसभामध्ये कमवलेला आहे. 40 वर्ष जे लोकांची सेवा केली आहे, जे लोकांच्या गरीब माणसाचं अश्रू पुसण्याचं काम संतोष भाऊने केलेलं आहे, त्याचे आता फलित होणार होतं. पवार साहेबांनी एक वेळेस नाही केलं आमच्यासोबत, 4 वेळेस पवार साहेबांनी असं केलेलं आहे. बँकेच्या वेळेस सुद्धा पवार साहेबांनी भाऊंना सांगितलं की तुम्हाला बँकेचा चेअरमन करतोय, आणि दुसऱ्या दिवशी यांनी कूटनीती रचली आणि चेअरमनचं नाव चेंज झालं. अनिल चौधरीला एमएलसीचं तिकीट देण्यात आलं, तेव्हा ईश्वरजींनी लोक उचलून टाकले, तेव्हा मला तिकीट देण्यात आलं. म्हणजे आम्हाला बडीचं बकरा करतात का? आम्ही यांना जीव लावायचा आणि हे आम्हाला बडीचं बकरा करतात. त्यांच्याशी एवढी राष्ट्रवादी दोन झाल्यानंतर मी संतोष भाऊने शरद पवार साहेबांचा हात सोडला नाही, शरद पवार साहेबांची साथ सोडली नाही. मग साथ सोडली नाही म्हणजे हे द्यायचे तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला जीव लावायचा आणि तुम्ही खेळ करायचा. काय तर श्रीराम पाटील पैसे आला म्हणून पैशाची आखणी करतात, किती पैसे जमले, किती पेमेंट टाकला, टाकले का 8 कोटी, टाकले का 20 कोटी. अरे हा का धंदा झाला तुम्ही? तुमचा तो निष्ठावान कार्यकर्ता कधीच राहणार नाही जर अशी पद्धत राहिली तर. महाराष्ट्रात तुम्ही सांगताय की तुम्ही भाजपच्या विरोधात लढणार आहे, मग तुम्ही काय करताय? तुम्ही काय केलं हे? तुम्ही आम्हाला बोलवून सांगितलं तयारी लागा, तुमचं तिकीट फिक्स आहे, पुरी रणनीती ठरली. भाऊ स्टेशनवर आले की माझं तिकीट पवार साहेबांनी स्वतः सांगितलं झालं. मग काय झालं? मग कुठं माशी शिकली? फक्त आर्थिक पैशावर आला म्हणून त्याला घेऊन जाणारे इकडचे तिकडचे पंटर शिरीष चौधरी, त्याला माहिती आहे तो उद्या विधानसभेत पडणार आहे म्हणून त्याने सहारा घेतला आणि चौकडी निर्माण केली. 4 जणांची चौकडी तयार झाली. 4 मध्ये एक तीळ फुटे आहे, फैजपूरचा छोटासा लेकरू तो, नंतर एक दर्शी आहे, तो दर्शी आहे, तुम्ही जळगावमध्ये जाल ना दर्शी फाउंडेशन, त्याला जर बघाल त्याची परिस्थिती अशी आहे, त्याच्या वेगवेगळ्या भरपूर गोष्टी त्याच्या पण आहेत. या लोकांनी चांडाळ चौकडीने एकत्र येऊन मुक्ताईनगरच्या आशीर्वादाने सर्व घडवून आणलेलं आहे. आणि आज परिस्थिती अशी होईल की आता तिकीट यांनी फॉर्म भरल्यानंतर हे घरी बसतील, हे जास्त लोकांमध्ये फिरणार नाही, कारण सीट समोरच्यांना द्यायची. ज्या पद्धतीने वातावरण झालं होतं की आता रक्षा खडसेला संतोष चौधरी फाईट देतील, आणि वातावरण पाहिलं की खरंच संतोष चौधरी नको म्हणून एक कूटनीती रचण्यात आली, षडयंत्र रचण्यात आलं. पण तरी सुद्धा सांगतो भाऊ, भाऊ, आपण दोघं भाऊ आहे ना, या पुऱ्या मतदारसंघात पायाला भिंगरी लावून फिरू आणि तुम्हाला खासदार बनवल्याशिवाय अनिल चौधरी राहणार नाही अशी गवाही देतो. फक्त तुम्ही हिंमत दाखवायची आहे, तुम्ही हिंमत सोडायची नाही. काय नाही कोणाचं, त्यांना एवढा जीव लावून त्यांना आपली क्यू नाही, मग काय त्यांची पर्वा करायची? काय म्हणायचं त्यांना की त्यांना विचारतो, यांना विचारतो, कोणाला विचारणार? ज्यांना विचारलं त्यांनी हो सांगितलं, त्यांनी धोका दिला, तर कोणाच्या भरोश्यावर राहायचं आपण? आणि काय, मी बच्चू भाऊची वेळ घेतलेली आहे भाऊ. बच्चू भाऊने मला आमंत्रण दिलं होतं की भावना मी भेटायला येऊ का, तुम्ही येतात? म्हटलं मी येतो भाऊ तुम्हाला भेटायला. बच्चू भाऊने सांगितलं तुम्हाला भेटायला. भाऊ आपल्याला लढायचंय, लढायचं आणि जिंकायचं अशा पद्धतीने लढायचं मी माझ्याकडे म्हणतो. पण हे सगळं असताना मी माझी भावना तुम्हाला सांगतोय भाऊ. पण उद्या तुम्ही मोठे भाऊ आहे, तुम्ही डिसिजन घेतात. आमच्या घरात, आमच्या परिवारात, आमच्या वडिलांनंतर आमच्या भाऊंनी डिसिजन घेतलाय आणि आमच्या भाऊचं डिसिजन आम्ही कधी खाली जाऊ देत नाही, ही सर्वांना माहिती आहे. राहिले विषय विरोधकांची, विरोधकांना आम्ही कधीच मोजत नाही. आम्हाला धोके होतात ना, विरोधकांकडनं होत नाही, हे जे आपले आपले असतात ना यांच्याचकडे धोके होतात. आणि पवार साहेबांकडेच चौधरी परिवाराला आजपर्यंत धोका होत आलेला आहे, हे मी ठासून सांगतो. आज येणाऱ्या काळामध्ये मी भाऊंना सांगेल, भाऊ आता काय डिसिजन घेतो तो भाग नाही आहे, पण आमची तळमळ आहे, आम्हाला पाहिजे आमचा भाऊ मैदानामध्ये, काय होईल ते होईल. मैदानात उतरल्यानंतर त्याची काळजी नाही करावी लागेल की उद्या काय होणार आहे. लढ्याची तयारी ठेवली भाऊ, आपण यांना फेस आणून टाकू सर्वांना, यांच्या तोंडाला फेस आणून टाकू या चौकामध्ये. तुमचा लहान भाऊ म्हणून सांगतो, घरामध्ये 5 मुलं आहेत, ते सगळे मुलं भाऊ प्रत्येक तालुका सांभाळण्याची कॅपॅसिटी आहे प्रत्येकामध्ये. भैयू असेल, निखिल असेल, धीरज, प्रत्येक तालुक्यात मतदारसंघ सांभाळण्याची कॅपॅसिटी चौधरी परिवारात आहे. संघर्ष भोगला, 40 वर्षाचा संघर्ष भोगला इथं आम्ही. इथं कार्यकर्त्यांना त्रास दिला जातो, त्यांच्यावर खोट्या केसेस केल्या जातात आणि त्यांना त्यांच्याकडे घेऊन घेतलं जातं. आता जे भुसावळ शहरात जात आहेत ना, हे कार्यकर्ते जात नाहीये, हे फक्त लाभार्थी आहेत, लाभार्थी. लाभार्थी समजतं का? रोकडा, ठेकेदारी रोकडा लाभार्थी जात आहेत. हे कार्यकर्ता, हा कार्यकर्ता बसलाय माझा. हे असे पंडल पुंडल जातील आणि म्हणतील हा ऐसा करेल, काहीच होणार नाही यांच्याकडनं. जिथपर्यंत हा माझा परिवार आहे तोपर्यंत काहीच होणार नाही, कोणी कुठे गेलं तर. मी पाटीलला सांगतो, पाटील काय नाव तुमचं? वार पाटीलने सांगितलं की आम्ही पवार साहेबांचा आदेश मानलो. आम्ही काय करत होते, आम्ही काय करत होते मग? आम्ही बी पवार साहेबांचा आदेश मानत होते. पवार साहेबांनी आम्हाला दगा दिलाय, आम्ही दगा कोणाला देत नाही. राहिला विषय भाऊ, माझ्याकडे रागात पाहू नका, आपल्याला काही तो तसं येत नाही. पवार साहेबांनी तिथं बोलवलं, जर तुम्हाला द्यायचं नव्हतं तर आम्हाला बोलून तू लढ, म्हणजे तुमच्याजवळ नंतर पैसेवाले लोक आल्यानंतर तुमची मर्जी हे झाली. जयंत पाटलालाही सांगतो, जयंत पाटलाला मी विचारणार आहे फोन लावून की हा जो प्रकार आहे हा कोणता प्रकार आहे तुमचा, की असा पैशावाले आले आणि तुम्ही द्याल आणि तुम्ही भाजपला नाव ठेवतात, भाजप अशी भाजप तशी. ठीक आहे ना, तुम्ही बी तर त्यांच्यासारखेच वागताय. भाजप ते सेटिंग बसवून दिलेली आहे भाजपने, हा आरोपी राहू शकतो पवार साहेबांवरती की पवार साहेबांनी जी सेटिंग बसवली की जा तू तिकडे भाजपकडनं निवडून आण, तुझी वारी, आणि हे सगळं बसवलेला गेम आहे. एवढं सांगून माझे दोन शब्द संपन्न करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.